नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की माझा संसार हा दुबळा असला म्हणून काय झालं, पण माझ्या कपाळाचं कुंकू हे माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. आई वडील कितीही धनवान असले, त्यांच्याकडे कितीही संपत्ती असली तरी ती माझी काही उपयोगाची नाही, मात्र माझा दुबळा भरतार हा लाख्या सावकार आहे, असं ही मालण म्हणते. आयवान राज राज हरभराण तेज, दुबळा भरतार पाणी मा चाले जहाज. दुबळा भरतार न पाणी मा चाले जहाज. न लाखो नांदती माय बाप तठे मावना लेवकार. दुबळा भरतार म्हणा लाख्या सावकार. दुबळा भरतार म्हणा लाख्या सावकार.